नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील भांब येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव समितीच्या वतीने भव्य निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानाचे आयोजन रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता करण्यात आले आहे. या निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानामध्ये कैलासवासी नामदेव श्रीपती माने यांच्या स्मरणार्थ गौतम आबा माने पाटील, पंचायत समिती सदस्य माळशिरस, माजी सरपंच ग्रामपंचायत कणेर, कैलासवासी नारायण सीताराम जाधव यांच्या स्मरणार्थ पप्पू शेठ जाधव बिल्डर, कैलासवासी ढाकू मामा सीद यांच्या स्मरणार्थ बापूराव जगन्नाथ सीद डाळिंब व्यापारी भांब यांच्यातर्फे इनाम रुपये एक लाख एकावन्न हजार रुपयांसाठी शिवराम दादा तालीम पुणे महाराष्ट्र केसरी अभिजित खटके यांचा पठ्ठा पैलवान मुन्ना झुंजुरके पुणे विरुद्ध आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुनवीर पुरस्कार काका पवार यांचा पठ्ठा पैलवान वैभव माने कनेर यांच्यात लढत होणार आहे. किरण माने माजी सरपंच माणकी, ब्रह्मदेव पाटील बी के कन्स्ट्रक्शन पुणे, पैलवान शामराव पांढरे एस पी कन्स्ट्रक्शन पुणे यांच्यातर्फे इनाम रुपये एक लाख रुपयांसाठी पैलवान सचिन ठोंबरे सांगली भोसले व्यायामशाळा सांगली विरुद्ध स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान संग्राम साळुंखे सदाशिवनगर यांच्यात लढत होणार आहे. रामभाऊ काळे प्रदीप कन्स्ट्रक्शन मुंबई, विश्वास शेठ सीद भाम, दगडू मारुती ठोंबरे बिवाई कन्स्ट्रक्शन शिंगणापूर यांच्यातर्फे इनाम रुपये पंच्याहत्तर हजार रुपयांसाठी शहाजी पवार यांचा पठ्ठा पैलवान सुदेश ठाकूर सांगली विरुद्ध आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुनवीर पुरस्कार काका पवार यांचा पठ्ठा पैलवान शुभम माने कनेर यांच्यात लढत होणार आहे. आबासाहेब जाधव शिवसेना जिल्हा प्रमुख गुजरात, गोपाळआप्पा शेंडगे माजी सरपंच भांब, प्रकाश कोंडीबा सीद सदस्य ग्रामपंचायत भांब यांच्यातर्फे इनाम रुपये एकावन्न हजार रुपयांसाठी स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान सोमनाथ सीद भांब सदाशिवनगर विरुद्ध तानाजी पाटील यांचा पठ्ठा पैलवान धीरज माने कोल्हापूर यांच्यात लढत होणार आहे. डॉक्टर रामचंद्र थोरात गिरवी, अण्णा सरगर माजी सरपंच गिरवी यांच्यातर्फे इनाम रुपये एक्केचाळीस हजार रुपयांसाठी शंकर काळे नातेपुते यांचा पठ्ठा पैलवान धुळदेव पांढरे भांब विरुद्ध पैलवान ऋषी सावंत सांगली, वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली यांच्यात लढत होणार आहे. महावीर शेंडगे संयम दूध संकलन केंद्र रेडे, सोमनाथ मद्रे सरपंच गिरवी, मोहन पवार प्रगतशील बागायतदार कणेर यांच्यातर्फे इनाम रुपये एक्केचाळीस हजार रुपयांसाठी काका पवार पुणे यांचा पठ्ठा पैलवान समाधान गोरड पुणे विरुद्ध पैलवान सुनील करवते सांगली, वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली यांच्यात लढत होणार आहे.
आप्पा शेंडगे माजी सरपंच रेडे, नानासाहेब पाटील युवा नेते रेडे यांच्यातर्फे इनाम रुपये एकतीस हजार रुपयांसाठी स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान प्रकाश कोळेकर रेडे विरुद्ध ज्ञानदेव लोखंडे खुडूस यांचा पठ्ठा पैलवान ओम माने खुडूस यांच्यात लढत होणार आहे. पांडुरंग तात्या पिसे सरपंच गोरडवाडी, दादा शिंगाडे माजी सरपंच शिंगणापूर यांच्यातर्फे इनाम रुपये एकतीस हजार रुपयांसाठी स्वर्गीय बाजीराव देशमुख यांचा पठ्ठा पैलवान बाळू घोडके माळशिरस विरुद्ध स्वर्गीय दत्ता आप्पा वाघमारे यांचा पठ्ठा पैलवान साहिल कदम शिवनेरी यांच्यात लढत होणार आहे. अकबरभाई शिकलगार, संजय गांधी निराधार सदस्य माळशिरस, जालिंदर सावंत उपाध्यक्ष कोतवाल संघटना माळशिरस यांच्यातर्फे इनाम रुपये एकतीस हजार रुपयांसाठी हेमंत आबा पाटील यांचा पठ्ठा पैलवान अण्णा चव्हाण काटी विरुद्ध स्वर्गीय बाजीराव देशमुख यांचा पठ्ठा पैलवान आप्पा देशमुख माळशिरस यांच्यात लढत होणार आहे. शत्रुघ्न रणवरे माणकी मुंबई उद्योजक, राजकुमार काळे कणेर यांच्यातर्फे इनाम रुपये पंचवीस हजार रुपयांसाठी स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान रणजित संजय सदाशिवनगर विरुद्ध शंकर काळे नातेपुते यांचा पठ्ठा पैलवान रोहित निटवे नातेपुते यांच्यात लढत होणार आहे. Shivaji Patil government contractors Bhamb, Praful Kamble R P I अध्यक्ष भांब यांच्यातर्फे इनाम रुपये पंचवीस हजार रुपयांसाठी शंकर काळे नातेपुते यांचा पठ्ठा पैलवान संकेत वाघमोडे नातेपुते विरुद्ध स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान विशाल ओवाळ सदाशिवनगर यांच्यात लढत होणार आहे. शंकर पाटील पोलीस पाटील भांब, तात्यासो चोपडे मुंबई पोलीस यांच्यातर्फे इनाम रुपये पंचवीस हजार रुपयांसाठी भालचंद्र पाटील फोंडशिरस यांचा पठ्ठा पैलवान अभिजित सरगर भांब विरुद्ध तानाजी पाटील यांचा पठ्ठा पैलवान ऋषिकेश पाटील कोल्हापूर यांच्यात लढत होणार आहे. ॲडव्होकेट श्याम काळे सरपंच भांब, गणेश बापू पांढरे यांच्यातर्फे इनाम रुपये एकवीस हजार रुपयांसाठी स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान युवराज झंझे सदाशिवनगर विरुद्ध हेमंत आबा पाटील यांचा पठ्ठा पैलवान पारस कुमटाळे काटी यांच्यात लढत होणार आहे. पैलवान अंकुश शेंडगे युवा नेते कणेर, प्राध्यापक दुर्योधन पाटील उपसरपंच फडतरी यांच्यातर्फे इनाम रुपये एकवीस हजार रुपयांसाठी स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान राहुल पिसाळ सदाशिवनगर विरुद्ध कांताराम तरंगे पिंपरी यांचा पठ्ठा पैलवान नारायण शिंगाडे यांच्यात लढत होणार आहे. Dhanaji Bhimrao Kale D K earth movers Bhamb, Ramchandra Damu Kale Patil यांच्यातर्फे इनाम रुपये एकवीस हजार रुपयांसाठी तानाजी बोडरे सासवड यांचा पठ्ठा पैलवान प्रसाद लवटे मेडद विरुद्ध ज्ञानदेव लोखंडे यांचा पठ्ठा पैलवान अस्लम शेख खुडूस यांच्यात लढत होणार आहे. विकास पाटील उडाळकर, विठ्ठल अशोक शेंडगे भाजप युवा नेते यांच्यातर्फे इनाम रुपये पंधरा हजार रुपयांसाठी काका पवार पुणे यांचा पठ्ठा पैलवान सोमनाथ गोरड पुणे विरुद्ध महादेव ठवरे खुडूस यांचा पठ्ठा पैलवान हर्षवर्धन गुरव खुडूस यांच्यात लढत होणार आहे.
जगन्नाथ काळे माजी उपसरपंच भांब, सतीश पांढरे ग्रामपंचायत सदस्य भांब यांच्यातर्फे इनाम रुपये पंधरा हजार रुपयांसाठी स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान सूरज काळे कणेर विरुद्ध महादेव ठवरे खुडूस यांचा पठ्ठा पैलवान दत्ता जामकर खुडूस यांच्यात लढत होणार आहे. संजय काळे माजी उपसरपंच भांब, आप्पा ढवळे माजी ग्रामपंचायत सदस्य भांब यांच्यातर्फे इनाम रुपये पंधरा हजार रुपयांसाठी भारत मधने बारामती यांचा पठ्ठा पैलवान सूरज काळे भांब विरुद्ध भालचंद्र पाटील यांचा पठ्ठा पैलवान वैभव गोडरे फोंडशिरस यांच्यात लढत होणार आहे. कैलासवासी दादा नागू पांढरे यांच्या स्मरणार्थ विजय दादा पांढरे, श्रीपती बाबा पाटील माजी सरपंच भांब यांच्यातर्फे इनाम रुपये अकरा हजार रुपयांसाठी शंकर काळे नातेपुते यांचा पठ्ठा पैलवान चैतन्य सरगर नातेपुते विरुद्ध स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान बापू सिद्ध भांब यांच्यात लढत होणार आहे. पंढरी शेठ काळे उद्योजक भांब, किसन सुग्रीव शेंडगे लेबर कॉन्ट्रॅक्टर भांब यांच्यातर्फे इनाम रुपये अकरा हजार रुपयांसाठी महादेव ठोरे खुडूस यांचा पठ्ठा पैलवान विकास वाघमोडे खुडूस विरुद्ध शंकर काळे नातेपुते यांचा पठ्ठा पैलवान सार्थक चव्हाण नातेपुते यांच्यात लढत होणार आहे. देविदास काळे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती भांब, धुळा शेंडगे कृषी कॉन्ट्रॅक्टर रेडे यांच्यातर्फे इनाम रुपये दहा हजार रुपयांसाठी हेमंत आबा पाटील यांचा पठ्ठा पैलवान सार्थक पाटील काटी विरुद्ध स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान सूरज काळे भांब यांच्यात लढत होणार आहे. रामा किसन पांढरे व्हाईस चेअरमन विकास कार्यकारी सेवा सोसायटी गिरवी यांच्यातर्फे इनाम रुपये सात हजार रुपयांसाठी पैलवान माऊली काळे रेडे विरुद्ध पैलवान चैतन्य काळे भांब यांच्यात लढत होणार आहे. भाऊ डाकू सिद्ध यांच्यातर्फे इनाम रुपये पाच हजार रुपयांसाठी वस्ताद तानाजी रणवरे यांचा पठ्ठा पैलवान वीर माने माणकी विरुद्ध वस्ताद आप्पासो वाघमोडे यांचा पठ्ठा पैलवान संग्राम पिसे यांच्यात लढत होणार आहे. पैलवान वैभव काळे भांब विरुद्ध पैलवान वीरेन कांबळे भांब यांच्यात लढत होणार आहे. या कुस्ती मैदानाचे समालोचन पैलवान हनुमंत शेंडगे हे करणार आहेत. या मैदानासाठी Ahilya group, Narveer Umaji Naik group, R P I group, Holar Samaj group आणि अण्णाभाऊ साठे ग्रुप भांब यांचे आयोजन आहे. या मैदानामध्ये विजेत्यांचा जयघोष करण्यासाठी सत्यमेव जयते हलगी ग्रुप पळस मंडळ यांचे मोलाचे सहकार्य असणार आहे. तसेच सुप्रसिद्ध शिंगवादक विठ्ठल महाराज खिलारे हेही असणार आहेत. तसेच दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गोपाळ काल्यानिमित्त महाप्रसादाचे आयोजन आबासाहेब ज्ञानदेव जाधव भांब बलसाड जिल्हा प्रमुख शिवसेना गुजरात यांच्यातर्फे करण्यात आले आहे. या कुस्ती मैदानाचे थेट प्रक्षेपण श्रीनिवास कदम पाटील यांच्या Baramati Zatka यूट्यूब चॅनलवर आणि तुषार रुपनवर यांच्या टीव्हीआर मराठी लाईव्ह चॅनलवर होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने वस्ताद, मल्लसम्राट, कुस्ती शौकीन आणि ग्रामस्थ यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव समिती भांब यांच्या वतीने करण्यात आले आहे.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.